नमस्कार सगळ्यांना, Shri Gurudev Datta. Welcome back to my YouTube channel. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर माझा व्हिडिओ आवडला तर, माझी स्टोरी आवडली तर, जर दत्त महाराजांवर, देवावर तुमचा विश्वास असेल तर प्लीज माझा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि माझी स्टोरी पूर्ण ऐका. तर मी परवा कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की असुरी शक्ती आणि त्याचा प्रभाव आणि आम्ही मोराळ्याला गेलेलो, तिथं काय काय झालेलं आणि आम्ही परत आलो आणि तिथं माझी आई नव्हती, तिथं काही विचारायचं झालं नाही. मग आम्ही नंतरनं जायचं ठरवलं. मग परत आम्ही पुढच्या गुरुवारी म्हणजे आठवड्यानंतर परत पुढच्या गुरुवारी गेलो. मग गेल्यानंतर तिथं म्हणजे अगोदरच त्यांनी अपॉइंटमेंटला संतोषदादांनी सांगितलेलं की ते अपॉइंटमेंटला गेलेली मी प्रबोधनला बसलेले, तेव्हा मला संचार झालेला, माझी आई तिथं नव्हती. मग माझ्या आईला संतोषदादांनी, त्यांना दिव्यशक्ती आहे, दिव्यशक्तीनं ते सांगितले होते माझ्या आईला की तुमच्या घरात असुरशक्ती आहेत आणि करणीबाधा खूप आहे असं सांगितलेलं. मग आम्हाला ते अभिषेक वगैरे करायचं सांगितलेलं आहे. मग ते सांगितल्यानंतर तिथं पण मी एकटी असल्यामुळे तिथं ते असुरशक्तींना काही विचारायचं काकांसमोर ते काही उलगडा झाला नाही, म्हणून आम्ही परत आलो आणि परत गुरुवारी गेलो. गेल्यानंतर तिथं परत आम्ही सगळे प्रबोधनला बसलेलो, आरती चालू झाली तर परत मला संचार आला. संचार झाला, मग मामा होते आमचे, सगळे होते. मग संचार झाल्यानंतर ते काकासमोर घेतले आणि मुक्ती पाहिजे का विचारले. मग मुक्ती पाहिजे म्हणल्यावर पाहिजे म्हणून ते असुरशक्तीने सांगितलं आणि समोर त्यांना घेतले मला ते संचार आल्यामुळे मग ते घेतले. मग ते विचारू लागले सगळं, म्हणजे तू पाठवलं आहे का, आला आहेस, असं तसं म्हणजे विचारू लागले. मग ते त्याचं ते विचारताना पूर्ण ते मांत्रिक ते मांत्रिकनं ते तोंड बंद केलं. मग ते भालचंद्र काकांनी ते भस्म टाकून ते दत्त महाराजांना विनंती करून मला तोंड चालू केले. मग केल्यानंतरनं ते सांगू लागलं. आणि ते एकावर असुरशक्तीवर एकच म्हणजे डिपेंड नसते खरं की खोटं, वर समोर एक जण असतात त्यांचं आणि ते असुरशक्तीचं एकच पडायला पाहिजे उत्तर, असं असतं. मग स्वतःवर डिपेंड तिथं नसते. मग ते विचारू लागले तर ते म्हणजे समोरचं आणि ते पण उत्तर एकच येऊ लागले. पाठवलं आहे का म्हणलं, पाठवलं आहे का आलं आहे म्हणल्यावर ते आलं आहे म्हणलं, नाही पाठवलं आहे म्हणलं. मग ते पाठवलं आहे म्हणून सांगितलं. मग सांगितल्यानंतर मग ते नंतर काय काय प्रभाव टाकला आहे आणि किती वर्ष झालं काय सगळं ते विचारू लागले. प्रभाव म्हणजे ते मुलीवर काय काय प्रभाव टाकला आहे, तिच्या आईवर काय काय प्रभाव टाकला आहे, माऊलीवर काय प्रभाव टाकला आहे, मग ते सांगू लागलं. ते अमावस्या होतं त्या दिवशी, अमावस्या दिवशी आम्ही गेलेलो. मग ते व्हिडिओ त्यांनी अपलोड केले नाहीत कारण तिथं ते अंधार पडलं होतं जरा आणि ते पाऊस येत होता. मग पाऊस म्हणजे येत होता म्हणून तिथं जरा अंधार पडलेलं, लाईट गेलेली, प्रॉब्लेम झालेला, म्हणून ते व्हिडिओ काही दिसत नव्हतं नीट, म्हणून त्यांनी अपलोड केले नाहीत. मग त्यानंतर ते म्हणजे आल्यानंतर ते विचारू लागलं. मग ते सगळे ते काका त्यांना त्या असुरशक्तीला विचारू लागले, मग तू प्रभाव टाकला आहे.
काय काय केलं आहे सगळं. मग ते सांगू लागलं की हां, मला उद्ध्वस्त करायचं आहे. आणि तिचं मग तिच्या ते आई तिच्या आईचं काय काय म्हणजे केलं आहे प्रभाव, काय टाकला आहे, तिचं गुडघा धरलं आहे असं सांगितलं. मग माझ्या आईला किती म्हणजे किती ते म्हणजे वर्ष तिला बसायलाच येत नव्हतं. म्हणजे आमच्या घरात काय झालं ते आम्हाला कळालंच नव्हतं. तिला बसून म्हणजे टॉयलेट करता पण येत नव्हतं आणि तिला बसायला म्हणजे बसूच शकत नव्हती ती, असं ते बसायलाच येत नव्हतं. आम्ही कितीतरी हॉस्पिटलला गेलो, तिथं चेकअप केलो, सगळे रिपोर्ट नॉर्मल येणार, पण फरक काही पडत नव्हतं. टॅबलेट घेणार, सगळं करणार, पण सगळं नॉर्मल येत होतं, पण त्रास तरी म्हणजे ते बसायला येत नव्हतं, उठायला येत नव्हतं. धरून म्हणजे बसवायचं, धरून उठवायचं, अशी परिस्थिती होती. मग ते माझ्या आईला काय झालं हेच कळत नव्हतं. मग ते माझ्यातल्या शास्त्रशक्तीने सांगितलं की मीच प्रभाव टाकला आहे. मग त्या मुलीचं म्हणजे काय केलं आहे, मग हिच्यावर पण प्रभाव टाकला आहे का? हां, टाकलं आहे, हिचं उद्ध्वस्त करायचं आहे मला, हिला मी घेऊन जाणार आहे, मी हिला घेऊन जाणार आहे म्हणून सांगायला लागलं. ते घेऊन जाणार म्हणजे जाणार असं सांगू लागलं. मग ते काका विचारू लागले, सगळं ते ओरडायला लागले, काकांना पण खूप त्रास देऊ लागलं ते. मग समोर किती शक्ती आहेत म्हणून विचारले. मग ते समोरचे पण सांगितले की 12 शक्त्या आहेत. मग काका म्हणले, मग ते सहस्रशक्ती म्हणल्यावर हां, मेन बॉस होतं ते, मेन शक्ती होती. मग काका म्हणले 12 शक्ती आहेत त्या मुलीमध्ये, काय म्हणजे किती त्रास झाला असेल असं सगळ्यांना वाईट वाटलं. तिथं समोर बसणारे पण खूप वाईट म्हणजे हे करून घ्यायला लागले. त्यानंतर सगळं ते विचारू लागले, प्रभाव काढतो का नाही. न ते काढायला तयार नव्हतं, खूप त्रास द्यायला लागलं. भस्म टाकलं तरी जोरजोरात चिरडणार आणि त्रास करणार, मारून घ्यायचं, सगळं करणार. मग ते म्हणजे काहीच म्हणजे करायला तयार नव्हतं. मग ते पायापर्यंत जाळायचं, एक पाय जाळायचं ते भस्म टाकून, असं त्यांनी म्हणजे करायला लागलं. मग घाबरून ते भस्म टाकल्यावर मग काढतो काढते म्हणणार. मग परत ते माझ्या आईचा प्रभाव टाकलं, टाकलेलं ते काढू लागलं. काढतो म्हणलं आणि काढलं, पण पूर्ण एकदा काढलं म्हणून सांगितलं आणि एकदा काढलंच नाही. मग ते पुढच्या म्हणजे पुढं बसलेलं असते त्यांना कळतं आहे, नाही काढलं त्याचं पाय जाळा. मग ते परत भस्म टाकल्यावर ते काढतो म्हणून परत ओरडायला लागलं. मग काढलं 50%. तिथं असं आहे की 50% म्हणजे बरं होतं म्हणून, पण 100% होण्यासाठी आपण प्रयत्न करावा लागते. आपली भक्ती पाहिजे देवावर, तेवढं नामस्मरण आणि भक्ती करायला पाहिजे. मग ते पूर्ण 100% आपल्याला म्हणजे फरक पडणार, त्याशिवाय काहीच होणार नाही. ते फक्त आपल्यावर डिपेंड आहे. देवावर आपण किती विश्वास ठेवतो आहे, किती श्रद्धा ठेवतो आहे, किती आपण अंतःकरणातून करतो आहे, यावर डिपेंड आहे. मग ते विचारू लागले, मग काय काय केलं आहे, काय काय नाही, सगळं ते सांगू लागलं. उद्ध्वस्त केलो, हिला घेऊन जाणार आहे, तू का अडवलास, तू का अडवलास, तुझा राग येतो आहे मला, आणि असं तसं त्यांनाच ते ओरडू लागलं, कसं पण म्हणजे एकवचनमध्ये बोलू लागलं. ते सगळं झालं आणि त्या दिवशी ते असुरशक्ती जातच नव्हतं की आणि नंतरनं ते भस्म कपाळाला लावल्याने ते असुरशक्ती निघून गेलं. मग त्यानंतरनं आम्हाला आहेत भालचंद्र काकांचा आशीर्वाद घ्यायचं होतं, ते मला झालं नाही आणि ते मला खूप इच्छा होती आणि ते तेव्हा झालं नाही. मग आम्ही परत तिथून म्हणजे परत येऊया म्हणून निघालो. मग निघून परत जायची इच्छा मला होतीच. तिथे एवढं म्हणजे प्रगट स्वरूपातलं कार्य चालतं की ते म्हणजे प्रगट स्वरूपातलं कार्य त्यांना सोपवले आहे दत्त महाराजांनी, नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी सोपवले आहेत भालचंद्र काकांवर. त्यांना बघितलं की मला अश्रू येतात. ते काय येतात माहीत नाही, पण त्यांच्याबद्दल मी तुम्हाला शेअर करणार आहे माझा अनुभव, म्हणजे त्यांच्याबद्दल मला काय वाटतं आहे हे मी तुम्हाला शेअर करणारच आहे. मग पुढं त्याच्यानंतर आम्ही कधी गेलो, काय झालं, परत काय काय झालं, मग ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. एकाच व्हिडिओमध्ये सगळं शेअर करू शकत नाही, तर मी सगळं ते पुढच्या व्हिडिओमध्ये परत सांगते. Bye, take care.